वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले, आईचे नाव जिजाबाई असे होते. माता जिजाऊंनी संस्कार, उत्तम संस्कार दिले होते. धन्यवाद.
आगमन झालेलं आहे. गावातील सर्व नागरिकांना विनंती आहे, त्यांनी या कार्यक्रमास सुरुवात झालेली आहे, आपण तात्काळ येण्याचे करावे. या ठिकाणी कार्यक्रमाचं सुरुवात करत असताना सन्माननीय श्री अविनाश दादा धायगुडे यांचं या ठिकाणी स्वागत समारंभ होईल. या ठिकाणी गदाना नगरीतील गदाना बोर्डीच्या नगरीच्या वतीने महेश चव्हाण यांना विनंती आहे, सन्माननीय आलेले वैभव अधाने यांनाही अशी विनंती आहे, त्यांनी आलेल्या प्रमुख पाहुण्यांचं या ठिकाणी स्वागत करावं अशी त्यांना विनंती आहे. महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. आपल्या या पावन नगरीमध्ये गदाना बोरवडीच्या वतीने या ठिकाणी सन्माननीय पाहुण्यांचा स्वागत समारंभ होत आहे. या ठिकाणी कार्यक्रमात उपस्थित सर्व नागरिकांना विनंती आहे, त्यांनी कृपया स्थानापन्न व्हावे.
यांची जयंती सर्व गदाना बोरवडी ग्रामस्थांच्या वतीनं आज आनंदात साजरा करतो आणि या आनंद उत्सव समिती चर्चेच्या बैठकीच्या अनुषंगानं या ठिकाणी कार्यक्रमाची रूपरेषा ठरवण्यात आलेली आहे.
सगळेच पुढे द्या.
सर्वप्रथम आजच्या दिवशी ॲडव्होकेट अविनाश दादा धायगुडे यांचा व्याख्यानाचा कार्यक्रम या ठिकाणी होत असताना उद्याच्या कार्यक्रमाची रूपरेषा उद्या सकाळी पावणे आठ वाजता छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यावर अभिषेक करण्यात येणार येणार आहे. परंतु या अभिषेकाचं सर्वांच्या विचारानं असं ठरलं की सर्व समाजातील लोकप्रतिनिधी सर्व समाजाच्या वतीनं एक एक जोडपं या ठिकाणी बसून सर्व गावातील एकावन्न जोडपे बसून या ठिकाणी अभिषेक करण्यात येणार आहे. केदार गुरुजीच्या नियंत्रणाने या ठिकाणी अभिषेक होणार आहे. तरी सर्व ज्यांना ज्यांना सांगितलेलं आहे त्यांनी आपले आपले ताट तांब्या कलश घेऊन जोडीने या ठिकाणी सकाळी पावणे आठ वाजता अभिषेकासाठी यायचं आहे. त्यानंतर आरती या ठिकाणी होणार आहे व त्यानंतर संध्याकाळी चार वाजता मिरवणूक निघणार आहे. ही मिरवणूक यावर्षी डीजे लावून होणार नाही, हा एक निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. या मिरवणुकीमध्ये न्यू हायस्कूल शाळेचे झांज पथक व लेझिम पथक या मिरवणुकीत असणार आहे. तसेच आपल्या गावातील सर्व भजनी मंडळ, गदाना बोरवडी येथील सर्व भजनी मंडळ या मिरवणुकीत सहभागी होणार आहे. परंतु मी या ठिकाणी सर्व तरुण मित्र मंडळाला व महिला मंडळाला सुद्धा विनंती करणार आहे की उद्याच्या या शोभायात्रेमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची मिरवणूक आपण आपल्या गावातून रथातून काढणार आहे. तरी सर्वांनी या मिरवणुकीत सहभागी व्हायचं आहे, ही नम्र विनंती.
झेंडे झेंडे घरावर झेंडे.
आणि आपापल्या घरावर झेंडे लावून दारासमोर रांगोळी काढून हा उत्सव या ठिकाणी सर्वांनी आनंदात साजरा करायचा आहे. सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी उद्या झेंडे लावावे, कुठल्याही प्रकारचं गालबोट लागणार नाही याची दक्षता सर्वांनी घ्यायची. वेळेत सर्व कार्यक्रम होतील. उद्या दिवसभरात विविध गावातून मोटरसायकल रॅली, वेगळ्या वेगळ्या रॅल्या या ठिकाणी महाराजांना अभिवादन करण्यासाठी येणार आहे.
चार वाजता
त्यांचंही स्वागत पुष्प आपल्या गदाना बोरवडी नगरीच्या वतीने या ठिकाणी करण्यात येणार आहे.
चार वाजता मिरवणूक.
उद्या सकाळी उद्या दुपारी चार वाजता मिरवणूक येईल, तर या मिरवणुकीत सर्व गावांनी, सर्व महिलांनी, पुरुषांनी, तरुणांनी सहभागी व्हायचं ही नम्र विनंती. आणि या व्याख्यानाला वेळ न लावता मी आदरणीय ॲडव्होकेट धायगुडे दादांना विनंती करतो की आपण आपल्या व्याख्यानाला सुरुवात करावी. जय भवानी.
धन्यवाद.
जयंतीच्या आजच्या या कार्यक्रम सोहळ्याच्या निमित्तानं हे बघा, टाळ्या वाजवायला पैसे लागतात तो म्हणाले का? कुणासाठी म्हणाले? तुमच्यासाठी टाळ्या वाजवताना तुम्ही एवढं एवढी एवढं सुंदर आहे सर्व समाजाचं आणि एकोप्यानं नांदणारं गाव असं म्हणून तुमच्या गावाची एक आगळी वेगळी ओळख आहे. आणि खऱ्या अर्थानं महापुरुषांचा विचारांचं जे आपण देणं म्हणतो किंवा महापुरुषांची जयंती साजरी करून जे आपण विचाराचा जागर करतो ते करत असताना हे अंमलात आणणंही तितकंच महत्वाचं असतं. आणि तुम्ही तर सर्वजण अंमलात आणत आहात हे पाहून खऱ्या अर्थानं शिवजयंतीचं सार्थक झाल्याचं समाधान आज या ठिकाणी मला आल्यानंतर जाणवलं. कारण आपण ज्या पद्धतीने महापुरुषांच्या संदर्भात असणारा ऐकत असतो, जयंतीला आल्याच्या नंतर त्या दिवशी महाराजांचं कर्तृत्व ऐकायचं, विचार ऐकायचे आणि जयंती संपली की नंतर आपल्या आपल्या पद्धतीने वागायचं. एक रूढ परंपरेला छेद देत कुठेतरी त्या छत्रपती शिवाजी महाराज, लोकमाता अहिल्याबाई होळकर, फुले शाहू आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, मोहम्मद पैगंबर साहेब यांच्या विचारानं आयुष्य जगता आलं पाहिजे. आणि हे जगण्याचं काम आज तुमच्या या सगळ्या गावकऱ्यांच्या माध्यमातून होतंय. खऱ्या अर्थानं विचारधारेवरती काम करणार आणि विचारधारेला स्वतःच्या जीवनामध्ये अंमलात आणणारं गाव म्हणून मी आपल्या सर्वांचं मनापासून त्या ठिकाणी अभिनंदन करतो. कारण मित्रांनो, परिस्थिती फार बदलत चालली आहे. शिवाजी महाराजांची जी लढाई होती, शिवाजी महाराजांचं जे काम होतं, शिवाजी महाराजांच्या काळातल्या ज्या परिस्थिती होत्या त्या अतिशय वेगळ्या होत्या. शिवाजी महाराजांच्या काळामध्ये असणाऱ्या परिस्थितीवर मात करत छत्रपती शिवाजी महाराजांनी अखंड स्वराज्याची निर्मिती केली आणि ती स्वराज्याची निर्मिती करून या सगळ्या देशाचा एक अंधकार हटवून पारतंत्र्याची धग बाजूला सारून छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वातंत्र्याची धार उभा केली. शिवाजी महाराजांचं जे कर्तृत्व होतं ते काळात त्यांनी सिद्ध केलं. शिवाजी महाराजांच्या काळातील लढाई ही तलवारी होती, ढालीची होती. आज मित्रांनो, लढाया बदलत चालल्या, आव्हानं बदलत चालले, प्रश्न बदलत चालले. शिवाजी महाराज जर त्या काळामध्ये ते केलं, आज जर शिवाजी महाराज असते तर शिवाजी महाराज तलवार घेऊन लढले नसते, तर शिवाजी महाराज बुद्धीच्या लढाया लढले असते, शिवाजी महाराज पेनाच्या लढाया लढले असते. आणि तुमचा माझा बहुजन समाज आज पेनाच्या लढाईमध्ये, बुद्धीच्या लढाईमध्ये कमी पडत चालला. म्हणून आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आम्हाला साजरी करावी लागते. शिवाजी महाराजांनी त्या काळातल्या त्यांच्या जबाबदाऱ्या पार पडल्या.
स्वराज्य निर्माण केलं. स्वराज्य निर्माण करून या पारतंत्र्याला बाजूला सारून या महाराष्ट्राच्या मातीमध्ये स्वातंत्र्याची पहिली निर्मिती कोणी केली असेल तर ती छत्रपती शिवाजी महाराजांनी केली. शिवाजी महाराजांनी त्या काळात ते निर्माण केलं म्हणून डॉक्टर बाबासाहेब राज्यघटना तयार करत असताना ते निर्माण करू शकले. हा इतिहास या महाराष्ट्राचा आहे. परंतु शिवाजी महाराजांच्या काळातल्या लढाया महाराज लढले, यशस्वी झाले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचे वारसदार म्हणून ज्या आजच्या लढाया आमच्यावर आहेत याच्यावर कुठेतरी आपण अभ्यास केला पाहिजे. काय नेमके लढाई आहेत? मी फार तुम्हाला शिवचरित्रामध्ये घेऊन जाणार नाही. आज सगळ्यांना माहिती आहे शिवाजी महाराजांचा जन्म माहिती आहे, पण मोजक्या काही गोष्टीच्या सामाजिक सलोखा आपण जपला पाहिजे, ज्या महापुरुषांनी आम्हाला सांगितलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल एक मोजक्या स्वरूपाचा इतिहास आपल्या समोर आलेला. म्हणजे शिवाजी महाराजांच्या लढायाच्या बाबतीमध्ये सुद्धा दोन तीन लढाया आपल्याला माहिती. कोणत्या शाहिस्ते खानाची बोटं कापली, अफजल खानाचा कोथळा काढला, जेवढे खान होते त्यांच्यासोबत लढाया झाल्या का महाराजांच्या? मला एकच सांगायचं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या ज्या लढाया झाल्या होत्या ह्या प्रमुख लढाया तर होत्याच, पण महाराजांचा इतिहास फक्त इथपर्यंतच मर्यादित नाही. महाराजांचा इतिहास हा फक्त लढायांपुरताच मर्यादित नाही. महाराजांचा इतिहास हा फक्त लढाया करून किल्ले सर करणं इतकाच नाही, तर शिवचरित्राचा अभ्यास करत असताना त्या काळातली सगळी परिस्थिती, त्या काळातला सामाजिक सगळी बांधिलकी, त्या काळातला सामाजिक सलोखा आणि त्या काळामध्ये शिवाजी महाराजांनी जे स्वराज्याचं निर्मिती केली आणि त्या काळामध्ये ती निर्मिती करत असताना मासाहेब जिजाऊंनी त्यांना ज्या पद्धतीनं मार्गदर्शन केलं, घरात जर चांगली आई असली तर बाळ शिवाजी महाराजांसारखं घडू शकतं. घरात आज माझ्या सगळ्या महिला भगिनी इथे बसलेल्या आहेत. तुमच्या माझ्यावर सगळ्यात मोठी जबाबदारी काय असेल तर घरामध्ये असणारं हे बाळ, हे लेकरं हे त्याच विचारानं घडली पाहिजे, तर कुठेतरी शिवाजी महाराजांचा एखादा गुण घेऊन ती पुढे जातील. शिवाजी महाराजांच्या शिवचरित्रातून, जिजाऊंच्या शिवचरित्रातून आम्हाला काय शिकायचं असेल तर हे शिकावं लागेल की शिवाजी महाराजांनी आणि जिजाऊंनी ज्या पद्धतीने त्या काळामध्ये स्वराज्याची निर्मिती केली, मासाहेब जिजाऊंच्याकडे अनेक पर्याय उपलब्ध होते, मासाहेब जिजाऊंकडे अनेक धनदांडग्या होत्या, भरपूर पैसा होता, दहा पिढ्या बसून खाल्ला असतं, इतकं सगळं वैभव होतं. परंतु त्या सगळ्यामध्ये त्यांनी स्वतःचा विचार नाही केला. त्यांनी असा नाही विचार केला की माझं पोरगे त्याला इंजिनियर करते, डॉक्टर करते, छोटंसं क्लिनिक टाकून दिलं त्याचा संसार सुखी चालेल, असा विचार जिजाऊंनी केला नाही. जिजाऊंनी शहाजीराजांनी विचार काय केला की हे सगळं पारतंत्र्यामध्ये जर आम्हाला अंधकार हटवायचा असेल या महाराष्ट्रातले, या देशामध्ये जे पारतंत्र्य सगळं आलेलं आहे त्याचा अंधकार जर आपल्याला हटवायचा असेल तर सुरुवात स्वतःपासून केली पाहिजे. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना लहानपणापासूनच मासाहेब जिजाऊंनी जे संस्कार दिले, पर्यायानं त्या संस्काराचं बीज जे जिजाऊंनी पेरलं त्याचं वटवृक्ष छत्रपती शिवाजी महाराजांनी पुढच्या काळामध्ये केला. म्हणून आज चारशे वर्ष झाली आम्हाला शिवाजी महाराजांची जयंती साजरी करावी लागते. त्याचं कारण हे आहे. मिळवायची सगळं चाललंय बरं तर चालू द्यायचं. शिवाजी महाराज माहीत झाले असते का? तुम्ही आम्ही त्यांची जयंती साजरी केली असते का? शिवाजी महाराजांनी आणि जिजाऊंनी शहाजीराजांनी जो निर्णय घेतला की शिवाजीराजे तुम्हाला इतरांसारखं नाही जगायचं, हे सगळं वैभव जरी असलं तर हे वैभव क्षणिक आहे, तुम्हाला हे राज्य उभं करायचं. म्हणून वयाच्या नवव्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराज एका पत्रा पत्रामध्ये लिहितात, हे राज्य निर्माण व्हावं ही त्या स्त्रीची इच्छा. वयाच्या नवव्या वर्षी महाराजांना माहिती आहे मला आयुष्यात काय करायचं, शिवचरित्रातून आम्हाला काय घ्यायचंय. वयाच्या नवव्या वर्षी महाराजांना माहिती आहे की पुढच्या या सगळ्या आयुष्यामध्ये मला काय करायचं, मला स्वराज्य स्थापन करायचं, मातीतल्या या महाराष्ट्रातल्या बारा बारा खोऱ्यातील लोकांचं राज्य निर्माण करायचं. हे वयाच्या नवव्या वर्षी शिवाजी महाराज डोक्यात ठेवतात. नवव्या वर्षी, जास्त नाही, अगदी वयाच्या नवव्या वर्षी महाराज ठरवतात की हे राज्य निर्माण झालं पाहिजे, ही स्त्रींची इच्छा आहे, हे राज्य निर्माण झालं पाहिजे, हा सगळा पारतंत्र्याचा अंधार हडपला पाहिजे. वयाच्या नवव्या वर्षी महाराजांचं विजन क्लिअर आहे, आयुष्यात काय करायचं. आम्हाला तीस तीस वर्षाला मेळच लागणार गेला आयुष्यात काय करायचं, का लागायला मेळ, सगळे बेरोजगार आहे तिकडे, पर्याय नाही. तीस तीस वर्ष माझ्या सहित तीस, मग तुम्ही म्हणताल म्हणजे आमच्या गावातून आम्हालाच का, मी बी तुमच्यातलाच आहे. तीस तीस वर्ष झाले आपल्याला आणखी आयुष्यात काय करायचं हेच माहित नाही. इंजिनिअरिंग इंजिनिअरिंग पूर्ण करून आम्ही युपीएससी एमपीएससी करायला, मग इंजिनिअरिंग केली ती कसं हे माहित नाही. चार दोन जण आहेत तिथले, ते हसले, त्यांच्या लक्षात आलं म्हणजे आपल्यावर आहे, म्हणजे बरोबर आहे ना. बघा शिवाजी महाराजांच्या आता बघा व्याख्यान आपलं असतं नाही म्हणजे काय पहाडी तुमचं ते असं काय ते नाही, ते आपल्याला शिवाजी महाराज असते ना आज हे केलं असतं. पहिलं काय हा रोजगार सगळा जी झालाय ना आता भरत्या बंद झाल्या, रोजगार मिळाला गेला. महाराज म्हणले असते माझ्या स्वराज्यातल्या मावळ्याला दोन टायमाचं खायची भाकर नाही, तर पहिलं काम केलं काय पाहिजे तर स्वराज्यामध्ये रोजगार निर्मिती केली पाहिजे. असंच केलं असतं ना महाराजांनी. तर महाराज म्हणले असते तुम्हाला रोजगार नाही काय नाही, धर्म वाचला पाहिजे असं म्हणले असते का महाराज? महाराज काय म्हणले असते, धर्म नंतर आहे, आधी तू जगला पाहिजे, की दोन वेळेच तुला तुझं कुटुंब जगलं पाहिजे, संसार चालला पाहिजे आणि तुझं लग्न झालं पाहिजे. महत्वाचं म्हणजे अहिल्यादेवी होळकर हे मासाहेब जिजाऊंच्या नंतर कुणी केलं असेल तर ते अहिल्यादेवींनी केलं. तोच अहिल्यादेवी होळकरांचा वारसा पुढे कुणी शिक्षणाच्या रूपाने चालवला असेल तर तो सावित्रीबाई फुलेंनी चालवला, माता रमाईंनी चालवला. आणि तोच वारसा चालवत असताना फातिमा शेख यांनी जो पहिला वाडा शाळा सुरू चालवण्यासाठी दिला, ती ही विचारधारेची लाईन आहे, हे समजून घ्या.